नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते श्री मयूर प्रकाश अलई यांचा वाढदिवस खुटवड नगर येथील सिद्धी बँक्वेट हॉल येथे संपन्न झालाय. सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, राजकारण क्षेत्रात कार्यरत असलेल्या मयूर अलई यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, हितचिंतकांनी शुभेच्छा देऊन अभिष्टचिंतन केलंय. संघटन कौशल्य आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव असलेले सामाजिक कार्यकर्ते मयूर अलई हे गेल्या अनेक वर्षांपासून विविध संस्था, संघटनांच्या माध्यमातून रक्तदान, अन्नदान, रुग्णसेवा, आर्थिक दुर्बल रुग्णांसाठी विनामूल्य औषधे उपलब्ध करून देणे आदी सामाजिक कार्याबरोबरच एक डबा भुकेल्यांसाठी हा उपक्रम राबवत आहेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असलेल्या मयूर अलई यांनी मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या वेळी वरिष्ठांच्या विनंतीला मान देऊन थांबण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षश्रेष्ठींनी आमच्या मागणीकडे लक्ष द्यावं आणि या निवडणुकीत अलई यांना संधी द्यावी, ते मतदारांच्या मनातील विकास नक्कीच घडवतील असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. यावेळी भाजपचे लक्ष्मण सावजी, प्रदीप पेशकर, जगनान्ना पाटील, पालकमंत्री दादाजी भुसे यांचे स्वीय सहाय्यक महेंद्र पवार, श्रीधरदादा कोठावदे, कैलास येवला, डॉक्टर येवलकर, डॉक्टर गिरासे, प्रशांत कोठावदे, पंकज ततार, शरद काळे, सुदेश आहेर, अतुल अहिरे, सुरेश पाटील, दिलीप दातीर, रत्नाकर वाणी, योगेश बागरेचा, सुदेश खुले, प्रशांत पुरकर, उत्कृष्ट वाघ, विजय भांगडिया यांच्यासह सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, राजकीय, कला, सांस्कृतिक, वैद्यकीय, विधितज्ञ, पोलीस, शासकीय अधिकारी, पत्रकारिता, विविध संस्था, संघटना, विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी, समाज बांधव आणि हितचिंतकांनी त्यांचं अभिष्टचिंतन केलं.
मित्रवर्य मयूर आलाईचा वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आज सिद्धी बँकेट हॉलला सगळे आप्तेष्टजन त्याला शुभेच्छा देण्याकरता जमले. त्याला विचारलं, आज बेचाळीसावा वाढदिवस आहे त्याचा, म्हणजे अजून अठ्ठावन्न वर्ष लढायचं आहे, सेंचुरीच्या आधी काही गडबड करायची नाही. त्याच्यामुळं ती जबाबदारी असते आपल्यावरती.
एस प्लसचे सर्व डॉक्टर्स, सर्व संचालक, सर्व मंडळी, त्या सर्वांचं मयूर आले परिवाराच्या वतीने स्वागत.
आरोग्यम धनसंपदा असं आपलं सगळं असलं पाहिजे. आम्ही सामाजिक राजकीय कामामध्ये कायमच्या बरोबर असतो आणि त्यामुळं सामाजिक राजकीय कार्यकर्त्याचा वाढदिवस हा एक थोडा चैतन्यदायी, प्रेरणादायी असतो.
हो.
दररोज वेगवेगळ्या कामात व्यस्त असताना अनेक विषयांना, अनेक व्यक्तींना त्यांचं समाधान करता करता नाकेनऊ येत असतं. हल्ली समाधान कोणाचंच होत नाही, पण काम खूप करावं लागतं आणि त्यामुळे साहजिकच एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचा वाढदिवस असला की त्या ठिकाणी त्याचं अभिचिंतन केलं पाहिजे. या भावनेतून या ठिकाणी मी आवर्जून आलोय. आणि वाढदिवस म्हटलं की आमची एक अटलजींची कविता आहे, मी आता पण तिथं व्यासपीठावर बोललो की हर जन्मदिन पर एक नई सीढ़ी चढ़ता हूँ, औरों से कम खुद से ज़्यादा लड़ता.
तर एक सिंहावलोकन असतं वाढदिवसाचं. गेल्या वाढदिवसापासून आजच्या वाढदिवसापर्यंत कुठला संकल्प केला होता, तो पूर्ण झाला की नाही, सिद्धीस गेला की नाही, नसेल गेला तर काय नेमकं करायचं राहिलं. तर तसा एक त्याचा यावेळचा हा संकल्प जो त्यांनी केला असेल तो पुढच्या वाढदिवसापर्यंत सिद्धीला जावा अशा प्रकारच्या मनोकामना, अशा प्रकारच्या शुभेच्छा इथे सगळे जमलेले सगळे आप्तजन, स्नेहीजन त्याला देत आहेत. माझ्याकडने त्याच्या वाढदिवसाने मी अभिचिंतन करतो आणि ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
येवला एक गाडी या ठिकाणी पटकन काढून घ्यावी विनंती.
आज रोजी आमचे मित्र प्रकाश आपले मयूर अलई, नाशिक केमिस्ट असोसिएशनचे माजी अध्यक्ष, सर्व संघटनात्मक काम करणारं असं व्यक्तिमत्व, गेल्या दहा वर्षापासून त्यांना आमदारकीची निवडणूक लढवण्याची इच्छा होती.
कृपया ही गाडी पटकन काढून घ्या. एम एच पंधरा ई एक्स झिरो एकशे पंच्याण्णव ही गाडी कोणाची आहे? एम एच पंधरा ई एक्स झिरो एकशे पंच्याण्णव ही गाडी लवकर काढणं गरजेचं आहे. ती ज्यांची असेल त्यांनी काढून घ्या.
यावेळेस परवाच त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व गिरीशजी महाजन यांची भेट घेतली.
कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये ही मयूर आलेच्या वतीने आपल्याला एक सूचना आहे.
त्यांनी आता आश्वासित केलेले आहे आम्हाला की बाबा केमिस्टचा एक मनुष्य आम्ही आमदार एक त्यांना तिकीट देऊ.
कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आलई सरांचं मनपूर्वक स्वागत.
काल भारताचे आपले गृहमंत्री माननीय अमितजी शहा यांची पण आम्ही भेट घेतली.
मयूर आलई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या सर्व मित्र परिवाराचं, समाज बांधवांचं, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या स्नेहींचं, नातेवाईकांचं, केमिस्ट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मयूर आलई यांच्या वतीनं अगदी मनापासून स्वागत करतो.
त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की यावेळेस तुमच्या उमेदवाराचा जरूर विचार केला जाणार. आज जो आमचा मयूरभाई आहे, मयूर आलई, त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या पाठीमागे संपूर्ण समाज, संपूर्ण कसमादे परिवार, नाशिक केमिस्ट असोसिएशन, नाशिक जिल्हा केमिस्ट असोसिएशन हे सर्वांचे सभासद शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे राहतील व त्यावेळे हे मयूरजी आलई यावेळेस शंभर टक्के निवडून येतील अशा माझ्या सदिच्छा आज मी त्यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी देतो व सगळ्यांना विनंती करतो की कृपया आपण ही मूर्ती लहान कीर्ती महान यांच्या पाठीमागे उभं राहावं असं मी सगळ्यांना आव्हान करतो.
आपण सर्वजण वेळात वेळ काढून आला. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुलजी अहिरे, सुदेश आहेर नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष यांचं मनपूर्वक स्वागत. तसेच नाशिक फार्मसी काउन्सिलचे माजी अध्यक्ष सुरेशजी पाटील यांचंही मनपूर्वक स्वागत.
जय.
मित्रवर्य मयूर आलईचा वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आज सिद्धी बँकेट हॉलला सगळे आप्तेष्टजन त्याला शुभेच्छा देण्याकरता जमले. त्याला विचारलं, आज बेचाळीसावा वाढदिवस आहे त्याचा, म्हणजे अजून अठ्ठावन्न वर्ष लढायचं आहे, सेंचुरीच्या आधी काही गडबड करायची नाही. त्याच्यामुळं ती जबाबदारी असते आपल्यावरती.
एस प्लसचे सर्व डॉक्टर, सर्व संचालक, सर्व मंडळी, त्या सर्वांचं मयूर आलई परिवाराच्या वतीने स्वागत.
आरोग्यम धनसंपदा असं आपलं सगळं असलं पाहिजे. आम्ही सामाजिक राजकीय कामामध्ये कायमचं बरोबर असतो आणि त्यामुळं सामाजिक राजकीय कार्यकर्त्याचा वाढदिवस हा एक थोडा चैतन्यदायी, प्रेरणादायी असतो. दररोज वेगवेगळ्या कामात व्यस्त असताना अनेक विषयांना, अनेक व्यक्तींना त्यांचं समाधान करता करता नाकेनऊ येत असतं. हल्ली समाधान कोणाचंच होत नाही, पण काम खूप करावं लागतं आणि त्यामुळे साहजिकच एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचा वाढदिवस असला की त्या ठिकाणी त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. या भावनेतून या ठिकाणी मी आवर्जून आलोय.
आणि वाढदिवस म्हटलं की आमची एक अटलजींची कविता आहे, मी आत्ता पण तिथं व्यासपीठावर बोललो की हर जन्मदिन पर एक नई सीढ़ी चढ़ता हूँ, औरों से कम खुद से ज़्यादा लड़ता हूँ. तर एक सिंहावलोकन असतं वाढदिवसाचं की गेल्या वाढदिवसापासून आजच्या वाढदिवसापर्यंत कुठला संकल्प केला होता, तो पूर्ण झाला की नाही, सिद्धीस गेला की नाही, नसेल गेला तर काय नेमकं करायचं राहिलं. तर तसा एक त्याचा यावेळचा हा संकल्प जो त्यांनी केला असेल तो पुढच्या वाढदिवसापर्यंत सिद्धीला जावा अशा प्रकारच्या मनोकामना, अशा प्रकारच्या शुभेच्छा इथं सगळे जमलेले सगळे आप्तजन स्नेहीजन त्याला देत आहे. माझ्याकडने त्याच्या वाढदिवसाने मी अभिष्टचिंतन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त येथे श्री सिद्धी बँक्वेट हॉलमध्ये जो प्रचंड जनसमुदाय जमा झाला आणि सर्वांनी मला शुभेच्छा देऊन त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी देण्याचं जे आश्वासन दिलं, त्यावरून मला नक्कीच वाटतंय की पक्षही माझ्या उमेदवारीसाठी नक्कीच विचार करेल. दोन हजार एकोणावीसमध्ये मी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाकडनं उमेदवारी मागितली होती. मी फॉर्म देखील भरला होता, परंतु वरिष्ठांच्या आदेशावरून मी थांबलो होतो आणि यावर्षी सर्व परिस्थिती बघता नक्कीच माझ्या विनंतीचा पक्ष विचार करेल. आज येथे जमलेला सर्व जनसमुदाय, ज्यामध्ये माझं केमिस्ट असोसिएशन, माझा लाडशाखीय वाणी समाज, इतर सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आणि त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात ज्या काही शुभेच्छा आणि आशीर्वाद मला दिले, यावरून मला निश्चितच वाटतं की यावर्षी नाशिक पश्चिमची उमेदवारी मला मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी नितीन चव्हाण, नाशिक.